नमस्कार मंडळी, 2029च्या विधानसभा निवडणुकीत उबाठा सेनेचे आमदार आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री होतील आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाखालीच ती निवडणूक लढू असं उबाठा सेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी सांगितलेलं आहे. खैरे यांनी ही भविष्यवाणी वर्तवली आहे आणि त्यांच्या पक्षाबद्दल चांगलं बोलणं यात काही गैर नाही. फक्त अडचण एकच आहे मित्रांनो, की चंद्रकांत खैरे आज बोलले हे कशामुळे? खरं तर खैरे हे उबाठा सेनेचे ज्येष्ठ नेते, पण कुठेतरी हे खैरे काळाच्या ओघात मागे पडले किंवा शिवसेनेच्या नवीन नेतृत्वाने चंद्रकांत खैरे यांना बाजूला टाकलं का, असा प्रश्न आज प्रत्येकाला पडलेला. पूर्वीचं औरंगाबाद आणि आताचं छत्रपती संभाजीनगर हे खरं म्हणजे खैरे यांचं प्लेग्राऊंड. खैरे यांनी इथे प्रखर हिंदुत्ववाद राबवला. बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला हिंदुत्वाचा मंत्र आणि त्यानुसार खैरे यांनी असं संभाजीनगरमध्ये जबरदस्त मोठ्या प्रमाणात तो हिंदुत्ववाद पुढे आणला आणि त्यामुळे 1999 ते 2014 या कालखंडात संभाजीनगर मतदारसंघ लोकसभा मतदारसंघात खैरे 4 वेळा खासदार म्हणून निवडून आले. खरं म्हणजे ही मोठी कामगिरी आणि ही कामगिरी खैरेंनी स्वतःच्या बळावर केली. अर्थात बाळासाहेब ठाकरे त्यांच्या मागे ठामपणे उभे होते, पण प्रत्यक्ष ग्राउंडवर जे काम केलं ते खैरेंनी केलं आणि त्यासाठी आधार घेतला गेला तो प्रखर हिंदुत्ववादाचा. बाळासाहेब ठाकरे गेले, नवीन नेतृत्व शिवसेनेत आलं, ते अर्थातच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं, आणि त्यांनी बाळासाहेबांचं हिंदुत्वच बोथट करून टाकलं. इकडे खैरे चलबिचलित झाले की नेमकं आता करायचं काय, आपलं कट्टर हिंदुत्व राबवायचं की आपलं हिंदुत्व सौम्य करून मुस्लिम अनुनयाची भूमिका घ्यायची. आणि या द्विधा मनस्थितीमध्ये खैरे अडकले. 2019च्या निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील या MIMच्या उमेदवारांनी चंद्रकांत खैरे यांना हरवलं. त्यावेळेस खरं म्हणजे खैरे द्विधा मनस्थितीत होते. बाळासाहेबांकडून आलेलं कट्टर हिंदुत्व राबवायचं की त्यांच्या त्यांचा मुलगा आणि नातू यांनी सौम्य केलेलं हिंदुत्व राबवायचं, मुस्लिम अनुनयाची भूमिका घ्यायची, यात चंद्रकांत खैरे अडकले आणि MIMचे इम्तियाज जलील संभाजीनगरमधून विजयी झाले. इथे खैरेंना सूर मिळत नव्हता, कारण आतापर्यंत 4 वेळा खासदारकी खैरे यांनी मिळवली ती कट्टर हिंदुत्ववादावर. मात्र 2019 आणि 2024 मध्ये खैरेंना ते हिंदुत्व राबवता आलं नाही आणि त्यामुळे 2024 मध्ये देखील खैरेंचा पराभव झाला, खैरे तिथून हरले. आता खरं म्हणजे शिवसेनेच्या नेतृत्वाने जे तात्विक आणि वैचारिक बदल, विचारसरणीतले बदल केले होते, त्यामुळे खैरे हरले होते. खैरेंना हे कळत होतं का? तर निश्चितच हे कळत होतं, पण नेतृत्वापुढे बोलायचं कसं, नेतृत्वाला सांगायचं कसं, पुन्हा हे नेतृत्व सोडून शिंदे यांच्याकडे जाण्याला जी हिंमत लागते ते नाही. या सगळ्या याच्यामुळे खैरे यांची राजकीय कारकीर्दच धोक्यात आली. आणि तेच खैरे जेव्हा सांगतात की आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विधानसभा लढू आणि आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री होतील, तेव्हा हसावं की रडावं हेच कळत नाही. ज्या नेतृत्वाने खैरे यांना राजकीय कारकिर्दीमधून उठवण्याचा प्रयत्न केला, अर्थात विचारसरणी होती, त्याच्यातून त्यामार्फत आज त्याच नेतृत्वाची खैरे भलामण करतायत, तेव्हा खैरेंनाच हे कळत नाहीये की आपण का हरलो, आपली राजकीय कारकीर्द का धोक्यात आली. आणि त्यांना कळत नसल्यामुळे ते आपल्या नेतृत्वाला काय सांगणार, काय बोलणार. असो, हा खैरेंचा प्रश्न आहे, खैरेंनी भाकीत केलेला आहे. बघू 2029 मध्ये खरंच आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होतील का? तुम्हीही हसलात ना, मीही हसलो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.